नमस्कार, मी रोहित सत्यविजय शिवलकर, म्हणजेच प्रेमास रंग यावे या मालिकेतील तुमचा लाडका सुंदर. मित्रांनो, आता पावसाळा सुरू होतो आहे, तर पावसाळा हा ऋतू खूप कमाल ऋतू आहे. या ऋतूमध्ये सगळ्यांनाच मनसोक्त आनंद घ्यायला आवडतो. मलाही अर्थात आवडतो. फक्त एवढंच असतं की <laughs> कुठली कामं आपली थांबली नाही पाहिजे त्याच्यामुळे, पण पावसाळा खूप कमाल ऋतू आहे.
तोच माझा पहिला प्रश्न होता की तुला पावसाळा किती आवडतो?
मला पावसाळा खूप आवडतो, खूप म्हणजे खूप. कारण पावसाळ्यामध्ये आपली धरती जी आहे, पृथ्वी जी आहे, ती जी काय हिरव्या शालूने नटते ना, तर ते बघण्यासारखं सुख कुठेच नाही. आणि मी बेसिकली कोकणातला असल्यामुळे कोकणातला पाऊस जर तुम्ही अनुभवला असेल तर तुम्हाला खूप मजा येईल. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की मुंबईच्या तुलनेत कोकणात जरा जास्त पाऊस पडतो आणि जर तो पाऊस जर तुम्ही अनुभवलात तर खूप खूप कमाल, म्हणजे खूप भारी वाटतं. म्हणजे मी माझा एक अनुभव सांगेन तुम्हाला की आम्ही गावात, म्हणजे जे आम्ही गावी राहतो रत्नागिरीमध्ये, तर आम्ही गावातली सगळी मुलं मिळून एक दिवशी एक पावसाळी सहल काढतो आणि मस्तपैकी एका धबधब्यावर जातो, मस्तपैकी तो अख्खा दिवस एन्जॉय करतो. मग तिथेच काहीतरी दुपारी एक भेळ असं किंवा चहा बनवून मग तो कांदा भजी बनव, मग त्या पावसामध्ये तो सगळा आस्वाद घेणं आणि पूर्ण निसर्गाची मजा आम्ही अनुभवतो.
लहानपणीची एखादी आठवण?
लहानपणीची पावसाळ्याची आठवण म्हणजे शाळेतली आहे माझी की मी शाळा जेव्हा सुटायची आणि जर तेव्हा जर पाऊस असेल तर माझ्याकडे छत्री असूनसुद्धा, रेनकोट असूनसुद्धा मी तो बॅगमध्ये ठेवायचो किंवा छत्री बॅगमध्ये ठेवायचो आणि मुद्दामून भिजत घरी यायचो. मी कॉलेजमध्ये असतानासुद्धा असं केलं आहे, मी आत्ताही तसंच करतो. म्हणजे मी कामावरनं जर घरी जात असेल आणि माझ्याकडे रेनकोट असेल किंवा माझ्याकडे छत्री असेल तर मग मुद्दाम ती छत्री बॅगमध्ये ठेवायची किंवा रेनकोट गाडीच्या डिक्कीत ठेवायचा आणि मग घरी भिजत जायचं. कारण तो एकच मला असं वाटतं की आपल्याकडे ते तेवढेच काहीतरी क्षण असतात की जे आपण पावसाचे एन्जॉय करू शकतो आणि पाऊस अनुभवू शकतो. आणि पावसात भिजायला तर सगळ्यांनाच मजा येते, मलाही तेवढीच मजा येते.
पावसाळ्यात सगळ्यात जास्त काय खायला आवडतं?
खायला म्हणशील तर पावसाळ्यात जे सगळ्यांनाच आवडतं, गरम गरम कांदा भजी, गरम गरम वडापाव. मी फूडी असल्यामुळे मला खायला खूप आवडतं मला. तर मला या काही गोष्टी आहेत ज्या खूप आवडतात, म्हणजे गरम गरम कांदा भजी, गरम गरम वडापाव आणि मस्तपैकी एक थोडासा असा चहा आणि मस्तपैकी पाऊस, या गोष्टी असतील तर कमाल मज्जा.
पावसाळ्यात कधी रोड ट्रिप केलेस का?
रोड ट्रिप अशी म्हणजे लाँगवाली केली नाही आहे, पण जेव्हा मी कॉलेजला होतो किंवा आता इथे मुंबईला आलो तर मग कॉलेजला मुंबईला असताना पण नाही केलं, मग कॉलेजला असताना मी जसं मी मगाशी म्हणालो की कॉलेज सुटल्यानंतर मी रेनकोट गाडीच्या डिक्कीत ठेवणं किंवा छत्री डिक्कीत ठेवणं आणि मग चालत, आता माझ्या जिकडे कॉलेज होतं रत्नागिरी, त्याच्या बाजूलाच एक 15 मिनटं 20 मिनटानंतर समुद्रकिनारा होता. मग मी चालत पावसात भिजत भिजत त्या समुद्रकिनाऱ्यावर जायचो किंवा मग गाडी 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 घेऊन असंच एक अर्धा तास कुठेतरी लांब असं गाडी घेऊन गेलो आहे पावसामध्ये भिजत. तर रोड ट्रिप केले, लाँगवाली नाही पण शॉर्टवाल्या केल्यात.
इंडोर सीन सुरू असताना बाहेर पाऊस पडला तर रोहित, तुझ्या मनात पहिलं काय येतं, काय थॉट येतं?
माझ्या मनात थॉट असे काही हे येत नाहीत, पण माझं असं असतं की कधी कधी पावसाच्या आवाजामुळे डिस्टर्ब होतं, मग आपल्याला रिटेक वगैरे करावे लागतात. पण तेव्हा माझं असं असतं की थोडासा पाऊस तू थांब, आम्ही हा शॉट घेतो किंवा हा टेक करतो, मग तू पड आणि याचा आनंद जसा बाकीचे लोकं घेतात तसा आम्हालाही घेऊ दे.
अच्छा, पावसात कधी मार खाल्लायस काय? म्हणजे भिजून गेलायस घरी आणि चिखलात माखून वगैरे असं काही?
नाही नाही नाही, असं कधीच नाही झालं आहे. कारण <laughs> माझी कारणं, मी जी कारणं द्यायचो ती घरी थोडी पटायची. म्हणजे मी अजूनही भिजून गेलो घरी की आई-बाबा विचारतात, "अरे का छत्री तर होती, रेनकोट होता, भिजून कसा आलास?" की माझा भाऊ पण विचारतो, "अरे छत्री होती, रेनकोट होती, मग भिजलास कसा?" मग माझं एक ठरलेलं कारण असायचं. आता त्यांनाही ते कारण पाठ झालं असेल किंवा हा इंटरव्ह्यू बघितल्यानंतर ते नक्कीच मला काहीतरी वेगळं कारण दे असं सांगतील. तर माझं कारण ठरलेलं असायचं की "अगं काय झालं आई, पप्पा काय झालं मम्मी, मी आलो घराजवळच आलो होतो आणि जोरदार पाऊस आला, मग छत्री काढेपर्यंत भिजलो मी." तर ही माझी उत्तर ठरलेली असायची. किंवा अरे दादा ते आत्ता माझं असं झालं की 5 मिनिटाचं अंतर आहे ना बाईकवरती, मग ते रेनकोट घालण्या घालण्यात बोललो भिजणार होतो, मग पोहोचेन मी घरी 5 मिनिटात. मग ते करेपर्यंत भिजलो, रेनकोट घालेपर्यंत भिजलो किंवा काढेपर्यंत भिजलो. ही माझी काही ठरलेली कारणं असायची, जी आता त्यांनाही पाठ झाली आहेत. तर त्यांना माहिती असेल की हा खोटं बोलत असेल किंवा ह्याला पावसात भिजायचं असेल, तर अशी कारणं द्यायचो मी.
बरं, कधी फजिती झाली काय? पाऊस जास्त पडला आणि कुठे जायचं आहे किंवा काही निघायचं होतं?
हां, असं खूप वेळ झालं. म्हणजे कुठे जायचं आहे असं नाही. मी मी मला क्रिकेट खेळायला खूप आवडतं. मग आमचं असं असतं की माझं आमच्या आमच्या टीमचं की जरा पाऊस कमी असेल तर मग आजच्या दिवस आपण क्रिकेट खेळूया, मग सुट्टी असेल तर क्रिकेट खेळूया. माझं असं खूप वेळा झालं आहे की मग आता चला आपण दिवसभर प्लॅन करतो की आत्ता आपण एक 5 वाजता भेटायचं आणि मस्तपैकी क्रिकेट खेळूया, 5 ते 6 आपण क्रिकेट खेळूया, 5 ते 7 क्रिकेट खेळूया, जे काय आपल्याला वेळ मिळतो. आणि दिवसभर मस्तपैकी ऊन पडतंय, मग मी लिटरली वाट बघतो. मी माझं असं असतं की चला आता ऊन पडलं, हां 12 वाजता ऊन पडलं, मग 1 वाजता ऊन आहे, 3 वाजता ऊन आहे, आणि जसं खेळायला निघणार तसं अर्धा तासपूर्वी पाऊस सुरू होतो आणि मग सगळं ग्राउंड ओलं होतं आणि मग फोन होता, अरे पाऊस पडतो मग नको खेळूया, मग आता काय करूया, दुसरी काहीतरी गेम खेळायला लागेल किंवा काय. तर अशा गोष्टी झाल्या की खेळायला जातोय आणि अचानक पाऊस आल्यामुळे खेळ थांबला किंवा खेळ बंद कॅन्सल झाला.
ओके, पावसाच्या सुरुवातीलाच कॉलेज सुरू होतो, तुझ्या काही अशा आठवणी आहेत का?
आठवणी म्हणशील तर तेच की एक 2-3 महिन्याचा गॅपनंतर आपलं परत कॉलेज सुरू होतं. तर पावसामध्ये सगळ्यांना म्हणजे 2-3 महिन्यात आपण सगळ्या मित्रमैत्रिणींना भेटतो आणि प्लस घरातल्यांबरोबर पावसाचा आनंद आपण घेतोच, पण मित्रांबरोबर जो पावसाचा आनंद आपण घेतो तो थोडा एक वेगळाच असतो. मग गाडी, तसं तू म्हणालास मगाशी की रोड ट्रिप कधी केली आहेस का, मग गाडी काढून पावसात भिजतच जा, मग उगाच छत्री असताना सुद्धा भिज, किंवा मग असंच समुद्रकिनारी जा, किंवा मग एखाद्या चहाच्या टपरीवर जा, कांदा भजीच्या स्टॉलवर जा, मग पाऊस पडतोय मस्त, मग उगाचच जरी पोट भरलेलं असलं तरी मग ती कांदा भजी खा, मग चहा पी, मग असं त्या पावसात भिजत गप्पा मारा, खेळ खेळा. तर अशा सगळ्या आठवणी आहेत मित्रांबरोबर कॉलेजच्या.
बरं, पावसाळा सुरू झाल्यावरती तुला ट्रेकिंग करायला आवडते का आणि करायची असेल तर ती कुठे करशील?
मला ट्रेकिंग करायला खूप आवडतं. म्हणजे मी अजूनपर्यंत ट्रेक केला नाही आहे, पण मला करायची इच्छा आहे. मला ट्रेकिंग करायला खूप आवडतं. पावसाळ्यात तर मला पहिली गोष्ट फिरायलाच खूप आवडतं, कारण तुला मगाशी म्हटलं तसं की आपली पूर्ण जी पृथ्वी आहे ती एका हिरव्या शालूने नटलेली असते. त्यामुळे ते ते बघण्यात जे सुख वाटतं ना, ते असं कुठलंच कुठेच आपल्याला दिसत नाही. आणि ट्रेकिंग करायला आवडतं. मी डेस्टिनेशन ठरवलं नाही अजून, पण मला ट्रेकिंग करायला नक्कीच आवडतं.
पावसाळा सुरू झाल्यावरती पहिलं डोक्यात गाणं कुठलं येतं तुझ्या?
<laughs> पावसाळा सुरू झाल्यानंतर काय, एकतर आपलं चिंब भिजलेले आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर मेनली गाणी जी येतात आपल्या डोक्यात ते तर पहिलं दहीहंडीचं गाणं असतं, डाकू माकूम डाकू माकूम. त्यात आपले हमाल ते धमालमधले आपले लक्ष्मीकांत बेर्डे सर आहेत, त्यांचं जे गाणं आहे हमाल आपलं खिडकीतल्या ताई तुम्ही वाकू नका, दोन पैसे देत तुम्हाला भिजवून टाका. तर ही काही गाणी आहेत जी मला पावसाळा सुरू झाल्यानंतर हीच गाणी मला आठवतं. म्हणजे जरी पावसाळा सुरू झाल्यानंतर दहीहंडी हा सण थोडा उशिराने जरी येत असला तरी पावसाळा सुरू झाल्यानंतर हीच गाणी पहिली तोंडावर येतात.
ओके, या पावसात तुला कोणासोबत ट्रिपला जायला आवडेल आणि ते लोकेशन कुठलं असेल?
नाही, अजून तसं काही प्लॅन केलं नाही आहे. लोकेशन पण आणि कोणासोबत जायला आवडेल असं काहीच प्लॅन नाही आहे.